भारतीय जनता पार्टीने प्रतिभा चव्हाण यांना उमेदवारी घोषित केली दिली सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आज त्यांचा नामांकन अर्ज आज दाखल झालेला आहे विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढायचं ठरवलंय सर्व समावेशक सर्व लोकांना न्याय देण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून लोकांपुढे जाऊन विकासाचा अजेंडा विकासाचा रथ विकासाची भूमिका विकासाची संकल्पना ती घेऊन आम्ही मतदारांसमोर जाणार आहोत आता खर तर आपण भाजपचे स्टार प्रचारक आहात अनेक मतदारसंघांमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपण भाजपच्या उमेदवारांचा प्रचार करत आहात शिडरी मतदारसंघ आहे त्या ठिकाणी देखील आपण प्रचार केलेला होता त्या स्थानिक आमदारांना त्या ठिकाणी आहे की मुंगेशच्यावर हे हवे ताडले उग उडत आहे त्यांच्या हवाने उतरवेल आपांना शुभेच्छा माझी हवा त्यांना वाटत असेल त्यांनी उतरवावी ते मोठे नेते आहेत सिनियर नेते आहेत मी त्यांना काय बोलणार त्यांनी त्यांचे काम करावं मी माझं काम करत राहील चाळीस ते त्यांनी बघा आता मी त्यांना असं सांगू शकतो का आप्पा तुम्ही येऊ नका सभा घेऊ नका त्यांनी घ्यावा त्यांचे आता त्यांनी किती आज उमेदवार भरले मला माहिती नाही फक्त एक उमेदवार निवडून आणायचं गणित त्यांनी बघावं म्हणजे बरं राहील चाळीस भाजप सोहळा आम्ही युती करायचं आमचं चाललं होतं परंतु या किशोर आप्पांनी आडमुठीची भूमिका घेतली त्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवसैनिकांचं नुकसान झालं तो शिवसैनिकांना आम्ही न्याय देणार होतो किशोर आपांच्या भूमिकेमुळे त्यांना न्याय देण्यासाठी इच्छा असूनही आम्हाला युती करता आली नाही किशोर आपली जबाबदारी घेतली आहे आता किशोर माध्यमातून त्यांना कसा न्याय मिळतो ते शिवसैनिकांनी पहावं परंतु मी कृषी उत्पन्न बाजार समितीला देखील आम्ही त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली त्यांच्या एका उमेदवाराला सोबत घेतलं त्याला उपसभापती करायचं त्याचं आजही आश्वासन आमचं कायम आहे आणि आताच्या वेळेस आपांच्या भूमिकेमुळे शिवसेनेसोबत युती करणं अवघड झालं सन्मान्य पालकमंत्री महोदयांनी मला सांगितलं की हे केलं पाहिजे परंतु एखाद्या मुद्द्यावर जेव्हा राजकीय मतभेद तयार होतात त्याच्यामुळे इच्छा असूनही राजकीय अपरिहार्यता निर्माण झाल्यामुळे ती युती थांबली आता किशोर हवा उतरवायला इथे येणार आहेत मी काय बोलणार त्यांनी हवा उतरवावी शुभेच्छा ज्यांनी साठ वर्षे घरात राजकीय उमेदवारी दिली त्यांना मी राजकीय सभांमधून उत्तर देईल जनतेच्या हिताचा निर्णय काय आहे जनतेला माहिती आहे ज्यांनी राजकारण परिवाराभोवती चालवलं ते हे टीका करण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही विरोधकांचा समाचार मी योग्य पद्धतीने घेईन तुम्ही काळजी करू नका